मार्बल प्रिंट, हे सिल्क कॉटन आहे. ह्याच्या आतमध्ये तुम्हाला कंपार्टमेंट्स पण बरेच मिळतील. कलर कॉम्बिनेशन सेम आहे, बट पॅटर्न अगेन वेगवेगळे आहे.
पॅटर्न वेगवेगळे.
ही स्मॉल आहे, ही बिग साईज आहे. फक्त साईज वेगळे आहेत आणि इकतमध्ये आहे. सो संक्रांत आहे किंवा गिफ्टिंगला वगैरे तुम्ही मोबाईल स्लिंगवाला पॅटर्न आहे. 25-30चे असे, म्हणजे कुणाला जेंट्सना थोडंसं काहीतरी तुम्हाला वेगवेगळ्या इंडियन फॅब्रिक पासून बनलेल्या बॅग्स आहेत.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. 20 रुपयाच्या पाऊच पासून 950च्या ऑफिस बॅग पर्यंत खणामध्ये, इक्कतमध्ये, मार्बल प्रिंटमध्ये बॅगचं कलेक्शन आज आपण पाहणार आहोत. या बॅग वॉशेबल आहेत, कॉटनमध्ये आहेत, पूर्णपणे इंडियन आहेत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हॅलो, आपलं नाव, ब्रँड नेम, Contact- नंबर सांगते.
हॅलो, हां, नमस्कार. माझं नाव मानसी. आमच्या ब्रँडचं नाव आहे अज्ञ. तुम्ही आम्हाला 8879568093वर Contact करू शकता. आमच्याकडे तुम्हाला स्मॉल पाउचेसपासून ते बिग ऑफिस बॅग्सपर्यंतचे रेंज मिळेल. 50 रुपीजपासून, सॉरी, 20 रुपीजपासून ते 950पर्यंतची रेंज आहे. आणि अशा स्लिंग बॅग्स पण मिळतील. हे नवीन पॅटर्न आणलेला आहे, मार्बल प्रिंट. हे सिल्क कॉटन आहे. ह्याच्या आतमध्ये तुम्हाला कंपार्टमेंट्स पण बरेच मिळतील. प्लस ही ॲडजस्टेबल स्लिंग असल्यामुळे तुम्ही छोटा बेल्ट करून हँडबॅग म्हणूनही वापरू शकता आणि मोठा बेल्ट केल्यावर स्लिंग म्हणूनही वापरू शकता.
मग ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत का आपल्याकडे?
हो, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत. हे कसं मार्बल प्रिंट असल्यामुळे ना पॅटर्न प्रत्येक बॅगवरती तुम्हाला वेगळा मिळेल. आता ह्याचा आणि ह्याचा कलर कॉम्बिनेशन सेम आहे, बट पॅटर्न अगेन वेगवेगळा आहे.
पॅटर्न वेगवेगळे आहेत.
इथे पण तसंच आहे. प्लस अजून इथे एक आहे, त्याच्यात तुम्हाला पॅटर्न वेगळा दिसेल.
अच्छा, कलर वेगवेगळे आहेत.
येस, कलर वेगवेगळे आहेत. मार्बल प्रिंट असल्यामुळे पॅटर्न वेगवेगळे येतात. प्लस सेम मार्बल प्रिंटमध्ये तुम्हाला टोटे बॅग्स पण अवेलेबल आहेत. ही स्मॉल आहे, ही बिग साईज आहे.
काय प्राइस रेंज आहे त्याच्या?
ही 500 आहे आणि ही 650ची आहे. ही सिंगल कंपार्टमेंट आहे.
अच्छा,
ह्याच्या आतमध्ये पण तुम्हाला थिक कपडा मिळेल. प्लस ह्याच्या आतमध्ये तुम्हाला 2 कंपार्टमेंट्स आहेत. बॅक साईडला पण झीप आहे आणि प्रॉपर तुम्हाला बेस पण मिळतो. आणि पूर्ण कॉटन असल्यामुळे सगळ्या बॅग्स वॉशेबल आहेत. सो ही एक ऑफिस बॅग आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 कंपार्टमेंट्स मिळतात. ह्याच्या आतमध्ये सुद्धा तुम्हाला इथे स्मॉल कंपार्टमेंट्स आहेत, म्हणजे तुम्हाला काही वेगवेगळं ठेवायचं असेल तर ठेवू शकता. प्लस हे जे दिसतंय हे पण कॅनव्हास कॉटन यूज केलेलं आहे. लेदर कुठेच नाही आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण बॅग वॉश करू शकता. ह्याच्यात ही हॉरिझॉन्टल आहे आणि सेम प्राईजमध्ये तुम्हाला व्हर्टिकल पण आहे. जसे प्रेफरन्स असेल तसं तुम्ही चूज करू शकता. ह्याची प्राइस 950 आहे.
काय प्राइस रेंज?
आणि ह्या बाजूच्या आहेत ना छोट्या?
ही जी छोटी आहे ही 350ची आहे आणि ही 450 आणि ही 600ची आहे.
अच्छा, साईज वेगळ्या आहेत.
सेम पॅटर्न आहे, सिंगल कंपार्टमेंटची, फक्त साईज वेगळे आहेत आणि इकतमध्ये आहेत. ह्या पण पूर्ण वॉशेबल आहेत.
ही छोटी खूप सुंदर आहे.
हा, ही जी आहे ही तुम्ही आता कसं संक्रांत आहे किंवा गिफ्टिंगला वगैरे तुम्ही देऊ शकता, कुठेही साडीवरती मॅचिंग वगैरे असं म्हणून ही 150ची आहे.
हा, असं पार्टी वेअरला पण नेऊ शकतो आपण.
येस, ही 150ची आहे.
छान आहे,
ही हिरकल कपड्यापासून बनवलेली आहे. हे पण प्युअर कॉटन आहे. हे पण पूर्ण वॉशेबल बॅग आहे.
सुंदर आहे छोटीशी.
स्लिंगमध्ये आमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे. हा कसा तुम्ही डेली वेअरला कुठे असंच बाहेर गेलात फिरायला तर स्मॉल काही ठेवायचं असेल, मोबाईल राहिला, छोटंसं पाऊच राहिलं तर आहे. ही पण वॉशेबल बॅग आहे. ह्याच्या आतमध्ये तुम्हाला बेसवाला कंपार्टमेंट आहे, प्लस 2 झीप आहेत, बॅक साईडला पण झीप आहे, प्लस ॲडजस्टेबल स्लिंग आहे. तुम्हाला हाईटनुसार जसं ॲडजस्ट करायचं असेल तसं तुम्ही करू शकता.
काय प्राइस रेंज आहे त्याची?
ह्याची 450 प्राईज आहे. ह्याच स्लिंगमध्ये थोडं अजून छोटं हवं असेल तर तुम्हाला हा मोबाईल स्लिंगवाला पॅटर्न आहे. ही 150ची आहे. ह्याच्यात मॉर्निंग वॉकला किंवा असंच तुम्ही कुठे खाली खरेदीला गेला तर तुम्ही ही बॅग घेऊन जाऊ शकता.
मोबाईल ठेवण्यासाठी छान आहे.
मोबाईल राहतो, आपलं नॉर्मल छोटं पाऊच राहतं, वॉलेट असतं ते राहतं.
हे पण सुंदर आहे, छोटे छोटे
हां, हे पण छोटे छोटे पाउचेस आहेत. हे असेच आपल्याला काही मल्टीपर्पज ठेवायला यूज करू शकता.
कॉईन वगैरे, पर्समध्ये coin, कुठे
Earphones, coins, yes, small small आता लिपस्टिक्स पण येतात स्मॉल स्मॉल, त्या ठेवायला सुद्धा तुम्ही यूज करू शकता.
हा, इयरिंग्स, ज्वेलरीसाठी.
येस, इयरिंग्स हे स्मॉल आहे ते 20चा आहे आणि त्याच्यापेक्षा थोडे मोठे आहेत हे आहेत ते 25-30चे असे आहे.
अच्छा, 20 पासून स्टार्ट आहे.
हां, 20पासून स्टार्ट आहे.
सुंदर.
हे पण कॉटनचे आहेत. सगळा बॅग्स तुम्हाला कॉटनमध्ये मिळतील. इनर कपडा सुद्धा कॉटनचा असल्यामुळे तुम्ही वॉश करू शकता. इथे तुम्हाला खणचे क्लचेस पाहायला मिळतील. ह्याच्या आतमध्ये पण इथे झीप आहे, त्यामुळे तुम्ही काही वेगळं ठेवायचं असेल तर ठेवू शकता. हे पण प्रॉपर हातमागाचं जे खण असतं तिथून आणलेला कपडा आहे आणि त्याच्यापासून बनवलेले आहेत.
ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ही 200चे आहेत हे आहेत ते. आणि हे पाउचेस आहेत, ते पॅचवाले पाउच आहे. तुम्हाला वरती एक झीप आहे, बॅक साईडला पण झीप आहे. हे 180चे आहेत. प्लस तुम्हाला अजून थोडंसं प्रीमियमवाला लुक हवा असेल तर हे असे वॉलेट्स पण आहेत. हे इकत आहे वरती, प्लस आतमध्ये तुम्हाला कॅनव्हास कॉटन आहे. म्हणजे हे जनरली इथे लेदर यूज करतात, बट आम्ही इथे सुद्धा कॉटन यूज केलं, त्यामुळे हा वॉलेट तुम्ही पूर्ण वॉश करून परत वापरू शकता. सो लॉंग लास्टिंग आहे.
काय प्राइस रेंज आहे याची?
ही 500ची आहे. प्लस आता हे झालं थोडं लेडीज, हे युनिसेक्सवाले वॉलेट्स पण आम्ही आणलेले आहेत.
अरे वा,
म्हणजे कुणाला जेंट्सना थोडंसं काहीतरी कलरफुल हवं असेल पण मिनिमल पण हवं आहे तर तुम्ही वापरू शकता.
सुंदर आहे,
ह्याच्या आतमध्ये पण कॅनव्हास कॉटन आहे, त्यामुळे हे पण तुम्ही वॉश करू शकता.
छान आहे.
ही पण एक वारली प्रिंटमधली बॅग आहे. ही हँडबॅगच आहे. ह्याचा बेल्ट छोटा असल्यामुळे तुम्ही असं हातात घेऊ शकता. ह्याच्यात तुम्हाला लॉंग बेल्टमध्ये पण अवेलेबल आहेत. आमच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या इंडियन फॅब्रिकपासून बनलेल्या बॅग्स आहेत. आता सेम पॅटर्न थोडंसं मीडियम साईजमध्ये तुम्हाला खणमध्ये पण बॅग्स अवेलेबल आहेत. हँडबॅगच आहे ही पण.
काय प्राइस रेंज याची?
ह्याची 250 आहे.
या थोड्या वेगळ्या आहेत का?
हां, ह्या आपण जी छोटी बघितली ना, ही तीच आहे ही.
हा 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 थोडी ब्रॉड आहे.
हा, थोडी ब्रॉड आहे. आता कसं ह्याच्यात भरून ठेवलंय त्याच्या हिशोबाने वेगवेगळं दिसतं ते. थोड्या साईज लहान मोठ्या आहेत, जसं तुम्हाला प्रेफरन्स असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
कस्टमाइज पण करून देता?
हो, कस्टमाइज बॅग्स. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये ऑर्डर असेल तर कस्टमाइज बॅग्स पण करून मिळतील.
कस्टमाइज पण करून देता.
येस, गिफ्टिंगसाठी मिळतील.
खूप छान असं बॅगचं कलेक्शन याच्याकडे आहे. Thank you.
Thank you.
तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. बॅगचं कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. आपल्या एका छानशा कमेंटमुळे असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.